हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओ आपला बऱ्याच दिवसातून येत आहे, काही कारणांमुळं तुमच्या बऱ्याचशा कमेंट्सची उत्तरं द्यायची राहिली आहेत, म्हणून म्हटलं आज एक स्पेशल व्हिडिओ करावा. मला बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत देवघराबाबतीत, त्याच पद्धतीनं या तुळजाभवानीचा जो मुखवटा कलशावर लावलेला आहे त्या बाबतीत, आणि तुमच्या घरामध्ये कुठले कुठले टाक आहेत या बाबतीत, हे चौरंग तुम्ही पितळी देवांचे कुठून आणले असे प्रश्न विचारलेले आहेत. त्याच पद्धतीनं तुमच्या घरामधले ज्या devachya murti आहेत त्यांच्या गळ्यामध्ये सोन्याचंच मंगळसूत्र आहे का, आणि तुमच्या घरामध्ये जे टाक आहेत ते कोणते कोणते आहेत, आणि तुम्ही महादेवाच्या पिंडीची दिशा चुकीची ठेवलेली आहे का, तुम्ही नाग घरामध्ये का ठेवलाय, नंदी घरामध्ये ठेवत नसतात, तुम्ही श्रीयंत्र तांदळामध्ये का ठेवलेलं नाहीये, आणि kasav तुम्ही पाण्यामध्ये न ठेवता तांदळामध्ये का ठेवलेला आहे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग माझ्या चॅनलवर नेहमी आपले सणांचे मुहूर्त, देवांच्या बाबतीतल्या गोष्टी, देव देवांच्या मूर्तीची माहिती, देवघराची माहिती मी देत असते. ज्या पद्धतीनं मला देवाची सेवा करणं जमतंय आणि जितकी माहिती आहे तितकी तुमच्यापर्यंत पोहोचवते. माझे देव आणि माझं देवघर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आवडतं. बरेच जण म्हणतात की तुमचे देव इतके छान कशामुळे चकाकत आहे, तुम्ही देवांच्या मूर्ती कशानं घासता. तर देवांच्या मूर्ती पहिलं तर मी पितांबरीनं घासायचे, पण नंतर पितांबरीमध्ये केमिकल्स असतात, त्यामुळे पितांबरी पावडर वापरणं मी सोडून दिलेलं आहे. त्याऐवजी बघा दही, दह्यानं तुम्ही देव घासू शकता. दह्यामध्ये थोडीशी हळद टाकली ना, खूप सुंदर अशा मूर्त्या स्वच्छ होतात. आणि ह्या सगळ्या ज्या मूर्त्या आहेत ना पितळी, ह्या पूर्णपणे भरीव आहेत. या मी पंढरपूरहून घेतलेल्या आहेत. ही माता लक्ष्मीची छान अशी बैठक घातलेली हसरी लक्ष्मी आहे. आपल्या देवतेच्या ज्या मूर्त्या असतात त्यांच्या चेहऱ्यावरचे भावसुद्धा महत्त्वाचे असतात. रागीट भाव असणाऱ्या देवांच्या मूर्ती आपण घरामध्ये ठेवलं तर वातावरण आपल्या घरामधलं रागीट होतं. त्यामुळं कायम हसऱ्या खूप सुंदर अशा मूर्ती आपल्याला घरामध्ये घ्यायच्या आहेत. तुम्हाला मी ल महालक्ष्मीची मूर्ती दाखवते. ही संपूर्णपणे भरीव आहे. पंचधातूची पितळी मूर्ती आहे, म्हणजे पितळीच आहे पण यात पंचधातूचे थोडे थोडेसे अंश यामध्ये आहे. अगदी सोनंसुद्धा थोडं आहे, त्यामुळे ही ऑलरेडी चकाकते. पण ह्या मूर्तीला तुम्ही मागाशी सांगितल्याप्रमाणे दह्यात हळद घालून वापरू शकता स्वच्छ करण्यासाठी. त्याच पद्धतीनं चिंच पाण्यामध्ये भिजवून त्या पाण्याने सुद्धा, चिंचेने सुद्धा छान देव निघतात. पण चिंचेच्या पाण्यानं जेव्हा आपण देव धुतो त्यानंतर ते लगेचच आपल्याला चांगल्या पाण्यानं व्यवस्थित धुवून कोरड्या फडक्यानं अगदी सुकवून घ्यायला लागतात, नाहीतर त्याचे डाग पडतात. त्याच पद्धतीनं बघा अखंड साखर म्हणजे पिठ्ठी साखर नाही, साधीशी साखर असते आपली नेहमीची, ती साखर घेऊन त्यामध्ये लिंबू कापून लिंबू साखरेमध्ये बुडवून लिंबू साखरेनं सुद्धा देव खूप छान निघतात, कारण लिंबामध्ये नॅचरल नैसर्गिक सायट्रिक ॲसिड असतं, त्यामुळे पितळी मूर्ती अगदी चकाचक निघतात. त्याच पद्धतीनं जर का तुम्हाला गडबड असेल, ह्या गोष्टी जमत नसतील, तर तुम्ही कधीतरी भैया पावडर म्हणून आहे, त्यानं देव एवढे अगदी घासले जात नाहीत. म्हणजे आपण म्हणतो का नाही केमिकल्सनं वगैरे, तर अशी भैया पावडर खूप सौम्य आहे असं मी ऐकलं, त्यामुळं कधी वेळ नसेल तर तुम्ही भैया पावडरनं देव घासू शकता. आणि ॲक्लिन नावाची एक पावडर आहे, तीसुद्धा आपल्या देवांच्या मूर्तीसाठी सेफ आहे, तर तीसुद्धा तुम्ही देवांसाठी वापरू शकता. पुढचा प्रश्न म्हणजे हे जे चौरंग आहेत, हा माता लक्ष्मीचा गोल पाट, हा पाट म्हणूया, हा चौरंग नाही आहे. आणि इथं चौरंग आहे, हे पितळी चौरंग मी पंढरपूर येथून घेतलेले आहेत. साधारण मला दोन तीन वर्ष झाले हे घेऊन आणि पाचशे रुपयाला जोडी मी ही घेतली होती. छान वजनदार आणि जड आहेत, बघू शकता याची जाडी, आणि घासले की चकाचक होतात. आणि देव या चौरंगावर ठेवल्यामुळं त्याची हाईट वाढली जाते आणि खूप सुंदर देवांच्या मूर्ती ह्या दिसतात. एक मला कमेंट आली होती की तुमच्या देवघरामध्ये बाप्पाच नाही आहेत, कसं काय तुम्ही देवघरात पूजा करता? तर हा हार घातल्यामुळं बाप्पा व्यवस्थित दिसत नव्हते. मी तुम्हाला हार काढून दाखवते. ही बाप्पाची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पा तर प्रत्येक देवघरामध्ये असायलाच हवे. विघ्नहर्ता देव आहे. आपल्या घरावर येणारी संकटं गणपती दूर करतो. गणेश उत्सव लवकरच येत आहे, त्या बाबतीतले पण व्हिडिओ लवकर पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. तर ही एक शंका दूर केली की माझ्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, बघू शकता. फक्त हार घातल्यामुळं ती तुम्हाला व्यवस्थित ओळखायला आली नसेल, कारण देवघराला हे गणपतीला हार घातल्यामुळं थोडासा पुढचा पोर्शन जो आहे तो झाकला गेला होता गणपती बाप्पाचा, हे बघा. त्यानंतर तुम्ही जे देवीला मंगळसूत्र घालता, म्हणजे रुक्मिणी मातेचं आहे बघा, मला दाखवते रुक्मिणी मातेचं मंगळसूत्र आणि लक्ष्मी मातेचं मंगळसूत्र. तर हे दोन मंगळसूत्र खरे आहेत. एक ग्रॅममध्ये बघा, तुम्हाला दाखवते मी, एक ग्रॅममध्ये हे दोन वाट्या आणि चार मणी मला आलेले आहेत. साधारण घेऊन पण मला ह्याला तीन साडेतीन चार वर्ष झाले. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर मी देवासाठी काहीतरी खरेदी करायचं म्हणून हे मंगळसूत्राच्या वाट्या खरेदी केल्या. अगदी हरभऱ्याची डाळ असते ना, माझ्या बोटांवर वाटी आहे त्यामुळे तुम्हाला लक्षात येत असेल, हरभऱ्याच्या डाळी एवढंच वाटी आहे आणि व्यवस्थित आहे तशी. हे बघा, सोन्याची आहे. एक ग्रॅममध्ये दोन वाट्या आणि चार मणी आलेले आहेत. आणि मी आता तरी सध्या माता लक्ष्मीला आणि रुक्मिणी मातेला हे मंगळसूत्र घातलेलं आहे. जसजसं मी घेईल तसं अन्य बाकीच्या आपल्या ज्या देवी आहेत त्यांना पण मी घालणार आहे. तुळजाभवानी आहे, अन्नपूर्णा देवी आहे, त्यांना पण मी घालेन. आणि हे पितळी चौरंगाची किंमत मी तुम्हाला सांगितली. हे जोडी गणपती बाप्पाचे इथे एक पितळी चौरंग आहे, पाचशेला जोडी मी तीन चार वर्षापूर्वी घेतलेली आहे. अन्नपूर्णा देवी नेहमी तांदळात ठेवावी, चांदीच्या पितळेच्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णा देवी ठेवावी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे kasav. तर kasav घरामध्ये आहे तर बघा, मी तुम्हाला प्रत्येक देव उचलून दाखवते कारण आता मला पूजाच करायची आहे त्यामुळं. तर हे जे kasav आहे, पितळी kasav आहे पंचधातूचं, ह्याच्या पाठीमागं बघायचं, ह्याच्या पोटावर जर का आकडे असतील, म्हणजे असं यंत्र असेल, अंक असेल, तर ते आपण तांदळात ठेवायचे. आणि जर का तुमच्या कासवाच्या पाठी पोटावर प्लेन असेल, काहीच नसेल, यंत्र किंवा हे नंबर्स अंक नसतील, तर ते तुम्ही पाण्यात ठेवायचे. हे लक्ष्मीकारक यंत्र मानलं जातं, त्यामुळे हे तांदळात ठेवायचे, हे पाण्यात ठेवू शकत नाही. आणि इथं प्लेन असेल तर तुम्ही हे kasav पाण्यामध्ये ठेवू शकता. ही शंका दूर झाली. बरेच जण मला हा प्रश्न विचारतात, ह्या प्रश्नांची नेहमी उत्तर देते मी, पण जे नवीन सबस्क्रायबर असतात आपले त्यांना माहीत नसतं, त्यामुळं कासवाच्या पोटावर लक्षात ठेवा, कासवाच्या पोटावर अंक असतील, असं यंत्र असेल तर ते तांदळात ठेवायचे. आणि हा भाग प्लेन असेल, पूर्णपणे प्लेन असेल, त्यावर काही लिहिलेलं नसेल तर ते तुम्ही पाण्यात ठेवायचे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या घरामधली ही जी महादेवाची पिंड आहे चुकीच्या दिशेनं ठेवलेली आहे. जलधारी ही उत्तरेकडे असते आणि तुम्ही चुकीचं मांडले. तर ही माझी महा जो माझा हा देव्हारा आहे हा पूर्व पश्चिम आहे, म्हणजे मी इकडं उभारली तो पूर्व भाग आहे आणि माझे देव हे पश्चिम दिशेला, म्हणजे त्यांचं पूर्वाभिमुख तोंड आहे. त्यामुळं ही दिशा जी येते ती दिशा येते उत्तर, आणि उत्तरेलाच महादेवाच्या पिंडीची जलधारीची दिशा असते हे मला माहीत आहे, त्या पद्धतीने मी ठेवले. कदाचित कॅमेरामध्ये तुम्हाला ते उलटं वाटत असेल, कारण ही जी दिशा येते ती दक्षिण येते, ही जी येते ती पूर्व, पश्चिम आणि उत्तर, त्यामुळं उत्तरेकडे तोंड करून मी हे महादेवाची पिंड ठेवलेली आहे. मला माहीत आहे महादेवाच्या पिंडीची जलधारीची दिशा कायम उत्तरेकडे असावी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजे देवघरामध्ये नंदी आणि नागदेवता ठेवत नाहीत, तुम्ही का ठेवले आहेत? त्याच्या पाठीमागचं उत्तर सांगते. मला प्रेग्नन्सीमध्ये भरपूर प्रॉब्लेम येत होते, मिसकॅरेजेस होत होते, तेव्हा कुंडली माझी पाहिली, घरातलं थोडं वास्तू पाहिलं, तर आमच्या घरामध्ये काही दोष असल्यामुळं आम्हाला नागदेवतेची सेवा करायला सांगितली. आणि जेव्हा तुम्हाला कुठलीही सेवा सांगितली जाते तेव्हा ती तुम्ही करायची. हा चांदीचा नाग आहे छोटासा, आणि हा नाग मी पूजायला चालू केल्यापासून माझा तो प्रॉब्लेम दूर झालेला आहे. त्यामुळं मला त्यांनी हा नागदेवता जो आहे तो कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये पूजायला सांगितलेला आहे. प्रत्येकाच्या घरी असेलच असं नाही आहे. माझ्या देवघरातलं बघून तुम्ही तुमच्या घरामध्ये नागदेवता आणू नका, जर का तुम्हाला सांगितलं असेल तरच आणा.
कारण ह्याची म्हणजे जे लाभ असतात ते जे क आज त्यांना ज्यांना गरज आहे त्यांनाच होतात, विनाकारण आणायची गरज नाही आहे. कारण आपण वर्षातनं एकदा तर नागपंचमीला आपण सगळेच जण नागदेवतेची पूजा करतो, फोटोची पूजा करतो. पण मला हा कायमस्वरूपी पूजायला सांगितलं आहे, त्यामुळे मी ही चांदीची नागाची छोटीशी मूर्ती माझ्या घरामध्ये आहे. नंदी, जिथं महादेवाचं स्थान असतं तिथं नंदी असावा असं म्हणतात. आणि नंदीची मूर्ती घरामध्ये असल्यामुळं घरामधल्या लग्न कार्यामध्ये अडथळे येत नाहीत असं म्हटलं जातं. माझ्या घरामध्ये, आमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये आमच्या घरातील एका व्यक्तीचं लग्न जुळण्यास अडचणी येत होत्या, तेव्हा आम्हाला आमच्या गुरुजींनी सांगितलं की घरामध्ये नंदी असावा. नंदी घरात असेल तर लग्नकार्य निर्विघ्नपणे पार पाडतं. ज्यांची लग्न जमत नाहीत त्यांची लग्न जमतात. त्यामुळं हा नंदी ठेवलेला आहे. आणि बऱ्याचशा घरामध्ये मी नंदी बघितल्या, त्यामुळं इतकं काही म्हणजे नंदीचं म्हणजे चुकीचं नाही आहे. पण तुम्हाला नाही ठेवायचा नंदी तर तुम्ही ठेवू नका, नुसती महादेवाची पिंड पूजा. त्याच पद्धतीनं पुढचा प्रश्न म्हणजे तुमच्या देवघरामधले टाक कुठले आहेत? आपल्या देवघरामध्ये किती टाक असावेत, कोणत्या धातूचे असावेत, देवघरातल्या टाकांची आपल्याला माहिती सगळी मी ह्याच्यावर दोन तीन व्हिडिओ ऑलरेडी केलेत, नसतील पाहिले तर पहा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. पंचकोणी आकार असतो, चांदीचे आपले टाक असतात. प्रत्येक मेन घरामधलं जे कुटुंब, मेन कुटुंब असतं त्या मेन कुटुंबातल्या देवघरामध्ये टाक असणं आवश्यक असते. पाठीमागं तांब्याचा पत्रा असतो आणि चांदी असते आणि मध्ये लाख असते. आता थ्री डी अशा पद्धतीचे निघालेले आहेत. तुमच्या गावामधले जे जुने सोनार असतात त्यांच्याकडून तुम्ही चांदीचे हे देवांचे टाक करून घ्या. तर माझ्या देवघरामध्ये चार टाक आहेत, पण टाकांचा नियम असा आहे की ते विषम संख्येत असावेत, जसं की तीन, पाच, सात या ह्याच्यामध्ये असावेत. पण तुमच्या घरामध्ये जर का पूर्वापार चारच टाक पूजत असतील तर तुम्ही एक्स्ट्रा वाढवण्याची गरज नाही. एक्स्ट्रा टाक वाढवला म्हणजे एक्स्ट्रा देव घरामध्ये आणला तर त्याची सेवा तुमच्या हातनं होणं गरजेचं आहे. माझ्या घरामध्ये, माझ्या सासरी मेन घरामध्ये मी विचारलं तर त्यांनी सांगितलं की आपल्या घरामध्ये पहिल्यापासूनच चार टाक आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा कुठलाही आणायचा नाही आहे. त्यामुळे माझ्या घरामध्ये चार टाक आहेत. आता हे कुठले कुठले मला विचारलं होतं कमेंटमध्ये, तर सगळ्यात पहिलं म्हणजे कुळदैवत आहे खंडोबा, पाठीमागं म्हाळसा देवी आहे, घोड्यावरचा देव आहे, खंडोबाची मूर्ती पण आहे आणि खंडोबाचा टाक आहे. आपल्या कुळदेवतेचा टाक घरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर इथं आहे अन्नपूर्णा देवीचा टाक आहे. जसे माझ्या सासरीच्या घरामध्ये आहेत तसे सेम मी केलेले आहेत, ना कुठला यात बदल केलेला आहे ना कुठला कमी केलेला आहे. हा आहे तुळजाभवानी मातेचा टाक आणि ही आमची ग्रामदेवता आहे सासरकडची, म्हणजे सासर सासरकडचे पूर्वी ज्या गावात राहायचे त्या गावातली ही देवी आहे. त्यामुळं ह्या देवीचा टाक आम्ही आमच्या घरामध्ये आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आपली ग्रामदैवता असते. ही आमच्या सासरची मूळ देवी आहे आणि त्यामुळे हिचा टाक मी पूजलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे चार टाक आहेत. स्वामींची मूर्ती घरामध्ये आहे. स्वामींची मूर्तीसुद्धा तुम्ही बघू शकता, हसरी चैतन्यमय अशी स्वामींची मूर्ती आहे.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही हा तुळजाभवानीचा मुखवटा कुठून घेतलाय? तर हा मी ऑनलाईन पुण्यावरून मागवला होता. साधारण मला वाटते साडेपाचशे रुपयाला मला हा मुखवटा मिळाला. हा या मुखवट्याला डोळे वगैरे त्यांनी दिले होते. मी नथ कानातले वगैरे घातलेले आहे. मंगलकलश घरामध्ये असावा. मंगलकलश घरामध्ये असल्यामुळे आपल्या घरावर कुठल्याही अडचणी येत नाहीत, घरावर संकट येत नाही. घरावर येणारं प्रत्येक संकट हे मंगलकलश स्वतःवर घेतो आणि मंगलकलश जो असतो तो आपल्या घरातल्या कुळदेवीला समर्पित असतो. माझ्या घराची kuldevi जी आहे ती तुळजाभवानी माता आहे, त्यामुळं तिचा मी मंगलकलश तिच्या नावाने पूजलेला आहे. पुढची गोष्ट म्हणजे हा माझा देवघर आहे. साधारण मी तुम्हाला देवघर दाखवते. हे देवघर आहे. हे देवघर पूर्ण संपूर्ण लाकडी आहे, सागवानी नाही आहे. सागवानीच्या खालचं जे लाकूड असतं त्यामधलं आहे हे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. देवघर कायम हे लाकडी असावं. खाली कप्पा आहे जिथं मी माझ्या देवघराच्या संदर्भातील वस्तू ठेवू शकते. आणि हे मुंबई उल्हासनगरवरून घेतलेलं आहे. साधारण मला पंधरा ते सोळा हजारपर्यंत होम डिलिव्हरी चार्जेस सकट हे देवघर मिळालेलं आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा मला थोडेफार काही बदल करायचे आहेत, ते मी हळूहळू करेन. तर अशा पद्धतीची आजची देवघराची माझ्या माहिती होती. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. श्रीयंत्राचा एक प्रश्न विचारला तर श्रीयंत्र तुम्ही तांदळामध्ये का ठेवत नाही? kasav ऑलरेडी तांदळात ठेवले आणि कासवाच्या पोटावर श्रीयंत्र आहे, त्यामुळे ते मी इथे ठेवले. त्यामुळे श्रीयंत्र मी असंच लाल वस्त्रावर ठेवलेलं आहे. घरामध्ये कामधेनू देवीची मूर्ती असावी म्हणून कामधेनू कामधेनूची म्हणजे गायवासराची मूर्ती आहे, बघू शकता, असावी आपल्याकडं. कारण गाईच्या मध्ये आपण म्हणजे भावना आपल्या धार्मिक भरपूर आहे. तेहतीस कोटी देवांचा वास आपल्या गायीमध्ये आहे. गाई आपली माता आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गाई वासराची मूर्ती असणं गरजेचं आहे. हिंदू धर्मामध्ये तरी आवश्यक आहे, कारण प्रत्येक सणाला जो आपण नैवेद्य काढून ठेवतो त्यातला एक नैवेद्य गाईसाठी असतो. आजकाल शहरामध्ये गाई मिळत नाहीत, त्यामुळे तुम्ही या आपल्या गाईच्याच मूर्तीला नैवेद्य दाखवून तो बाहेर ठेवू शकता, जे इतर प्राणी खाऊ शकतील. त्यामुळे गाई वासराची मूर्ती घरामध्ये आवश्यक आहे. आणि त्यानंतर हे आहे गजलक्ष्मी. अष्टलक्ष्मींपैकी एक गजलक्ष्मी आहेत. गजलक्ष्मीसुद्धा भरीव आहेत. त्यांची सोंड वर पाहिजे आणि त्या थोड्याशा क्रॉसमध्ये ठेवायचे. गजलक्ष्मी कधी अशी ठेवायची नाही आहे असं सांगितले. जर का असं असेल तर तोटा काहीच नाही होणार, पण गजलक्ष्मी थोड्याशा क्रॉसमध्ये ठेवल्या तर असं म्हणतात आपल्या घरावर येणाऱ्या संकटांचा आढावा हे गजलक्ष्मी घेत असते. चारी दिशेला त्यांचे डोळे हे कार्यरत राहतात, म्हणून थोड्याशा क्रॉसमध्ये, अगदीच क्रॉसमध्ये नाही, थोड्याशा क्रॉसमध्ये आपल्याला गजलक्ष्मी या ठेवायच्या. तर अशा पद्धतीने माझ्या देवघराची ही माहिती होती. अजून काही तुम्हाला माझ्या देवघराच्या बाबतीत शंका असतील, प्रश्न असतील विचारा. माझ्या पद्धतीनं मी मनोभावे माझ्या घरातल्या देवांची पूजा करते. जितकं होता होईल तितके सण वगैरे करते. बऱ्याच जणांना ह्यात काही गोष्टी चुकीच्या वाटतात, पण प्रत्येक घराच्या परंपरा रूढी वेगवेगळ्या असतात, त्यामुळे त्यामध्ये थोडेफार बदल हे असू शकतात. जसे की प्रत्येकाच्या गावाच्या नि नुसार त्या पद्धती असतात.
तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.